वर पाय घे, असं कर, इकडं कर, याला दिवस त्याला दिवस, असं जर मला काय दिसलं पोरानं, मी शिक्षक नाही. लक्षात घ्या, एका रपाट्यात, रपाटा कळतो का तुम्हाला? एका रपाट्यात चड्डी वली. वली म्हणजे काल आज सकाळीच एकाला रपाटा पडलाय, त्याला बोनस मिळालेला आहे. हा, पुढून ओली आणि मागून झेंडवासारखी पिवळी झालेली आहे. काय त्यामुळे सावध राहायचं. हा, उशीर होतंय, हे होतंय, ते होतंय, थोडासा उशीर झाला तर होऊ दे, आपल्याला घरापर्यंत पोहोचवण्याची सगळी व्यवस्था साहेबांनी केलेली आहे. एखादी बस गेली तरी सुद्धा हा तुम्ही इकडे संयोजकांना शिक्षकांना भेटायचं, तुम्हाला घरापर्यंत पोहोचवलं जाईल. अंधार झाला मग मी जातो, मग मी असं मग तसं, मध्येच उठ, इकडं जा तिकडं जा, असं काय करायचं नाही. आलं का लक्षात? सा- <clears throat> शेजारी साईडला उभं राहिलेल्या बाजूला जे काही माझे युवक उभा आहेत, शांतपणे उभं राहायचं, दंगा अजिबात करायचा नाही. चला, सा मंगल आहे बालक माता बालक, चला तुम्हाला पण थोडासा वेळ झाला म्हणून लगेच उठ जास करायचं नाही. तुमच्या मांडीवरती मी लहान लहान मुलं बघायला लागलोय. आता निदान ते पोर आजच्या दिवशी तर त्याच्या बापाकडे देऊन यायला पाहिजे होतं, घेऊन आलायचा उचलून बोकांडी, चल र गाण्या, चल र सोन्या.